नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक हेल्दी juice, जांभूळ ज्यूस. त्याला तुम्ही जांभूळचा शॉट पण म्हणू शकता. हे हेल्थसाठी एकदम छान आहे. त्या शुगर नियंत्रणात येते त्यांना, वेट लॉससाठी, पचनक्रिया चांगली राहते त्यांना, शुगरच्या पेशंटला शुगर नियंत्रित येते. चला तर मग आपण ज्यूस करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चांगले काळे जांभूळ घ्यायचे आहेत आणि हे पूर्ण चाकूच्या साहाय्याने हे बघा त्याच्या बिया बाजूला करायच्या आहेत आपल्याला. असे का अशा प्रकारे ते पूर्ण काढून घ्यायचे आहेत. हे बघा, पूर्ण मी त्याच्या बिया बाजूला करत आहे आणि चाकूच्या साहाय्याने हे असे काढून घेत आहे पूर्ण. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व जांभूळच्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण मिक्सरच्या भांड्यात टाकलं. त्यामध्ये साधं मीठ टाकायचं, थोडंसं काळं मीठ टाकायचं थोडंसं, त्यामध्ये थोडासा पुदिना टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये आणि थोडेसे जिरे टाकायचे त्यामध्ये आणि ते पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, थोडीशी लाल चटणी, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक लिंबू कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, मी पूर्ण ग्लासला लिंबू लावून घेत आहे. हे दोन्ही पण ग्लासला अशा प्रकारे लिंबू पूर्ण लावून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही पण ग्लास हे अशा प्रकारे आहे गार्निशिंगसाठी. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही ग्लासला लावून घ्यायचं आहे ते. हे बघा, मी दोन्ही ग्लासला पण लावून घेतलं आणि हे ज्यूस बघा, हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे बघा किती छान होतो. हे बघा, बघा किती छान होतो. तयार आहे आपलं जांभूळ ज्यूस. ही रेसिपी आवडली असेल तर सेव्ह करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.